आपण पाहत आहात Karad Today news.
महामार्गावरील ढेबेवाडी फाटा येथे उड्डाणपुलावरील launcher machine उतरवण्यापूर्वी आज या ठिकाणी वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. त्यासाठी ढेबेवाडी फाट्यावर सिमेंटचे बॅरिगेट्स लावण्यात आले आहेत व ठिकठिकाणी वाहतुकीबाबत सूचना फलकही लावण्यात आले आहेत. सदर launcher 10 दिवसात उतरवण्यासाठी संबंधित ठेकेदार कंपनीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. त्यानुसार ढेबेवाडी फाटा येथे शहरात येणारा सर्व्हिस रोडवरील रस्ता बंद करण्यात आला आहे. तर ढेबेवाडी फाट्यावरील उड्डाणपुलाखालील वळणही बंद करून कृष्णा हॉस्पिटल समोरून वळण घेऊन आगाशिवनगर विंग ढेबेवाडीकडे जाता येईल. गणेश आगमनापूर्वी या ठिकाणचे काम पूर्ण करावयाचे आहे. मात्र आजही तयारी पूर्ण करूनही launcher machine उतरवण्यासाठी संबंधित जम्बो क्रेन रात्री उशिरापर्यंत ढेबेवाडी फाट्यावर लावण्यात आली नव्हती. ढेबेवाडी विंग या परिसरातून कराड शहरात येणाऱ्या वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे.